तर इथं आहे औषध. तर सर्वात आधी आपल्याला हे टाकायचं आहे पन्नास एम एल युरिया टॉनिक आणि हे बुटुळे दोन टोपण टाकायचेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आलोय फवारायला, औषध वगैरे मिक्स करायला चालू आहे. आणि हे आहे सोयाबीन, बघू शकता. आज जरा पाऊस फटकला आहे म्हणून जरा शेतातल्या कामाला इकडं आमच्या सुरुवात झाली. आता तीन चार दिवस झालं सारखा पाऊस होता लगातार. आता औषध टाकलंय आणि खालवायला चालू आहे. टॉनिक आहे, युरिया, आणि ह्याच्यामध्ये आहेत बुटुळे.
ते बोट लवकर काही इकडत नाही.
हे बुटुळे काही इरग इरगळणातच हलवाय चालू आहे. आणि हे टॉनिक
नॅनो you
पन्नास एम एल इफको नॅनो युरिया झाला. आता टाकले फवारा इथं भरून ठेवलाय पाण्यानं. जवळपास दीड एकरच्या जवळपट्टी आहे ही, दीड दोन एकरच्या. किती टाक्या होत्या त्याच्यात? सात आठ टाक्या होत्यात. हम्म फवारणी शिवी काय. तर झाली आता चालू फवारणी. आज सोमवार, श्रावण सोमवार आहे पहिला, त्याच्यामुळं आज जरा लवकरच आला. उपास वगैरे आहेत, आंघोळ्या बिंगोळ्या अजून काही केल्या नाहीत. दहा बारा वाजेस्तोवर आपलं फवारणं होतंय सगळं.
सकाळी सकाळी जरा उन्हाची चांगली चटक पडली आहे. फवारा असा हे हानी नाही ना? हा कस कस काय ते जरा फवारा प्रेशर हानी नाही, म्हणजे फवारा हानी नाही, नुसतं पाणी फेकायला लागले. तर मित्रांनो फवारायला आलोय खरं, पण पाणी खूप लांब आहे, जवळपास अर्धा किलोमीटर लांब आहे, पण जरा डोंगर आहे, डोंगर चढून जायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो आता पाणी आणि इथून शेत पण दाखवतो. तर सर्वात आधी तर तुम्हाला हे दाखवतो, हे वरचे जे लिंब दिसायले त्या डोंगरावरचे, तिथं फवारायचं रान आहे सोयाबीनचं. आणि ते डोंगर उतरून मी पार खाली इकडे तळ्यात आलो आहे. आणि ह्या इथं एक खड्डा आहे, पाहू शकता, इथं थोडं घागर बुडती आहे, अशा आकाराचा खड्डा आहे. आणि आता घागर भरली आम्ही, आता घागर घेऊन जायचं आहे वरी. आणि हे पाहू शकता आमच्या गावचं म्हणजे हे तळ्याचाच भाग आहे सगळा. अजून तळं काही भरलं नाही, कारण पाऊसच मनासारखा पडला नाही होता. चार पाच दिवस सारखा पाऊस, पण झड होती बारीक सारीक थांबायची, त्याच्यामुळं तळ्याला काही पाणी आलं नाही. तर चला आता फवारा संपला असेल, मला घागर घेऊन जायचं आहे वरी. तर मित्रांनो आता हे तिसरी टाकी आहे, थोडं पाण्याने बेजारी होईल म्हणा. तिसरी टाकी आहे आणि बरंच रान झालंय. त्या वरल्या बांधापासून आपण इकडं खाली आला आता ह्या बांधाला. आणि सोयाबीन पाहू शकता एक नंबर आले. आता सोयाबीनला फुलं पण लागायला चालू झालीत. तुमच्या इकडे सोयाबीनला फुलं लागलीत का कमेंट करून नक्की सांगा. बाकी चला आता आपली घागर रिकामी झाली, अजून भरून आणायची. तर सोयाबीनवर तेज पाहू शकता कसलं भारी चमकायला लागले सोयाबीन. तर इथं आहे औषध. तर सर्वात आधी आपल्याला हे टाकायचं आहे पन्नास एम एल.
हे टॉनिक आहे, युरिया टॉनिक. आणि हे बुटुळे, ह्याचे दोन टोपण टाकायचेत. म्हणजे असे सपाट, फुल भरून पण नाही टाकायचे, सपाट. आणि हे असं टिकराने व्यवस्थित मिक्स करायचं. आता चला हे होतंय तोपर्यंत आपण पाणी आणू. आता तर घागर ठेवली आम्ही इकडं. तर मित्रांनो झालं, आता थोडं राहिलंय. ह्या पट्टीतलं एकच टाकी राहिली आता फवारायची. अजून एक पट्टी आहे, एवढीच आहे, एक दीड एकराची, ती एक घ्यायची आणि पुन्हा सुट्टी. सध्या मला पाणी आणून दम आलाय, घाम पण यायलाय खूप, उन्हाची चटक पडली आहे जरा. झाला आता फिरवणे राहिल्यात फक्त. हम्म. वातावरण मस्त आहे, वारं सुटले जरा, वाऱ्याचा आवाज येत असणार आहे मोबाईलमध्ये खरखर तुम्हाला, कारण वारं खूप सुटले सकाळी सकाळी. आणि हे बघा सोयाबीन, सोयाबीन पार आता गुडघ्याला लागायले माझ्या. पानं जरा म्हणजे पानावर आळी पडली आहे, बोळं बोळं पडली हो का पानाली.